ChhatrapatiSambhajinagar अत्यंत वेगाने वाढणाऱ्या शहरांपैकी एक. या शहरातील पहिला 21 मजली टॉवर असलेला मंजित प्राईडचा अलिशान प्रकल्प OneWorld या भव्य टाउनशिपचे बांधकाम अत्यंत वेगात सुरू आहे. येथे प्रीमियम शॉप्स, 2, 3, 4 BHK flats आणि आकर्षक 5, 6, 7 BHK SkyVillas असून 30,000 स्क्वेअर फुटांचा club house, central park, tree house, semi Olympic size swimming pool, play area, 1 एकरात पसरलेलं निसर्गरम्य जंगल, वॉकिंग ट्रॅक आणि 100हून अधिक जीवनशैली विषयक सुखसुविधा उपलब्ध आहेत. येथील SkyVillas विशेषतः एक आलिशान जीवनशैली प्रदान करत असून प्रत्येक विला हे उत्तम दर्जाच्या सुविधांनी सुसज्ज आहे. या स्काय विलाजमध्ये अत्याधुनिक सुखसुविधा, अपग्रेडेड इंटेरियर्स आणि स्पेशल SpeciousLiving room दिलेले आहेत. OneWorld लवकरच पूर्ण होत आहे, पण तुम्हाला या आलिशान जीवनशैलीचा अनुभव घ्यायचा असेल तर मंजित प्राईड ग्रुपच्या ChhatrapatiSambhajinagar एअरपोर्ट समोरील VXL residency प्रकल्पाला भेट देऊन पेंट हाऊस व्हिजिट करा. या PremiumAmenities व सुविधांचा अनुभव घ्या आणि आजच वन वर्ल्डमध्ये तुमच्या स्वप्नातील घर बुक करा.